हभप गवळी बाबा यांच्या मार्गदर्शनात श्री क्षेत्र मोरशेवडी ते पंढरपूर पायी दिंडीस प्रारंभ. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे तालुक्यातील श्री क्षेत्र मोरशेवडी येथून दरवर्षी सालाबादाप्रमाणे हभप गवळी बाबा यांच्या मार्गदर्शनात पायदिंडी प्रवास निघत असतो. पायदिंडी काढण्यात येत असते. सदरचे हे 32वे वर्ष असून आज दिनांक 16 जून 2024 रोजी सकाळी 8 वाजता मोरशेवडी येथून पायदिंडीस प्रारंभ करण्यात आला. सदरच्या या पायदिंडी सोहळ्यात पहाटे काकड आरती, दुपारी प्रवचन, सायंकाळी हरिपाठ, कीर्तन सेवा असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडत असून संपूर्ण एक महिना 6 दिवस हा पायी प्रवास भक्तिमय वातावरणात गवळीबाबा यांच्या मार्गदर्शनात पार पडत आहे. तर त्याची सुरुवात आज करण्यात आली. यावेळी यासाठी दिंडीचे अध्यक्ष हभप प्रकाश महाराज उर्फ बापू नाना नगाव, दिंडीचे उपाध्यक्ष हभप किसन बघा शेलार उर्फ नाना नगाव, दिंडीचे खजिनदार पुंजाराम अण्णा हिम्मतनगर मालेगाव तसेच त्यांचे मोलाचे असे मार्गदर्शन लाभत असून या दिंडी सुरुवातीला पादुका पूजन दिनेश राठोड रानमाडा, साईबाबा नगर नगरसेवक भगवान आप्पा गवडी यांच्या हस्ते करण्यात आले. तर तुळस पूजन वीरशैव समाज अध्यक्ष हिरमन आप्पा गवडी, ध्वजपूजन वारकरी संप्रदाय जिल्हाध्यक्ष अशोक आप्पा गवडी, राहुल महाराज गोंधळी यांच्या हस्ते करण्यात आले. तर पायी दिंडीस अनेकांचे सहकार्य लाभत असून या पायी दिंडी प्रवासात क्षेत्र मोरशेवडी, आर्वी, कंदाने, देवरपाडे, सायने, मालेगाव, गोळेगाव चौकी, कुंदलगाव, अनकवाडी, सावरगाव, सोनवणे वस्ती, येवला, कोपरगाव, शिर्डी, गणेशवाडी, आनंदाश्रम, देवळाली, प्रवरा, राहुरी, अहमदनगर, वाडूज, गोगरगाव, मुडेवाडी, भांडेवाडी, कर्जत, देवळाली, टेंभुर्णी, करकंब आणि शेवटी परिक्षेत्र पंढरपूर या ठिकाणी या पायदिंडीचा समारोप करण्यात आला. या ठिकाणी या पायदिंडीचा समारोप करण्यात येणार असून या पायदिंडी सोहळ्यात मोठ्या संख्येने भाविक भक्त या पायदिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. यावेळेस पायदिंडीत हभप गवळी बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली कीर्तनकार प्रकाश बापू नगाव, बाळू महाराज मालेगाव, मोरे अण्णा कवडाणे, ईश्वर महाराज गायनाचार्य, हिम्मत बाबा चौगाव, राहुल गोंधळी आदींचे सहकार्य लाभत असून या पायदिंडीत हभप गवळी बाबा, कीर्तनकार युवराज महाराज नकानेकर, नानासाहेब महाराज उडाणेकर, ईश्वर पाटील नकानेकर, सद्गुरू एकनाथ महाराज रानमाळा संस्थान, हभप मोठाभाऊ पाटील, हभप दीपक बापू पाटील, हभप नरहरी पाटील, हभप पिंटू पाटील, हभप उत्तम पाटील मोरे, मोरे नाना, दिंडीचे संपर्क प्रमुख सदानंद गवडी आदींच्या उपस्थितीत सदर पायदिंडीस प्रारंभ झाला. पायदिंडी ही प्रस्थान झाली.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा।
देव एका पायाने लंगडा, आता कसा देवाचा देव टाकडा, देव एका पायाने लंगडा. वळवंडी जातो कीर्तन करीतो, वळवंडी जातो कीर्तन करीतो. आता कसा देवाचा देव टाकडा, देव एका पायाने लंगडा. आता कसा देवाचा देव टाकडा, देव एका पायाने लंगडा.
हे तुकाराम तुकाराम.
गुरुजी बाप उठवून बाईट घेऊन, गुरुजी बाईट देऊन टाका ना.
तो अशोक आप्पा येऊ राहिला 5 मिनिटं.
थांबा दादा, एक मिनिट.
हो दादा.
एक मिनिट आप्पा, इकडे घेऊन चालतो. आप्पा थोडं चाल.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम.
फोटो लागून पेपरला.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा.
श्री क्षेत्र मोरशेवडी तर श्री क्षेत्र पंढरपूरसाठी निघालेला हा पायी दिंडी सोहळा आज दिंडीचं प्रस्थान झालं आणि या दिंडीला शुभेच्छा देण्यासाठी, सहकार्य करण्यासाठी आमचे आदरणीय हरिभक्तपरायण परमपूजनीय परमश्रद्धेय आमचे परममित्र अशोक आप्पाजी गवळी जिल्हाध्यक्ष भाजपा आध्यात्मिक आघाडी यांनी या दिंडीला भेट दिली आणि दिंडीचा प्रवास सुखकर व्हावा आणि दिंडीला आपल्याकडनं काहीतरी सेवा व्हावी या उदात्त अंतःकरणाने आज या दिंडीमध्ये हजर राहून महाराजांची भेट घेतली, महाराजांचा सत्कार करून महाराजांचा आशीर्वाद घेतला आणि सगळ्यांना प्रवास सुखकर व्हावा आणि पांडुरंगाचं सगळ्यांना यथोचित असं दर्शन व्हावं, सगळ्यांना पांडुरंगाचा आशीर्वाद प्राप्त व्हावा याच्यासाठी आपण शुभेच्छा दिल्या आहेत. आणि श्री आप्पांसोबत आदरणीय हरिपरायण परमपूजनीय परमश्रद्धेय नानासाहेब महाराज उडाणेकर, आदरणीय हरिपरायण आदरणीय श्री ईश्वरलाल पाटील आणि मी, आम्ही सर्वजण या ठिकाणी दिंडीला शुभेच्छा देण्यासाठी व दिंडीचं दर्शन घेण्यासाठी आलो आणि सर्वांनी त्यांचं आप्पांचं आणि सर्वांचं स्वागत केलं, त्याबद्दल सर्वांचे आभार.
क्षेत्र मोरशेवडी ते श्री क्षेत्र पंढरपूर सद्गुरू एकनाथ महाराज रानमाळा संस्थान यांच्या व आमचे गुरुवर्य गवळी बाबा यांच्या कुशल मार्गदर्शनाने पायी दिंडी सोहळा चालू झाला आहे. आज 16 तारीख, आज आमची मोरशेवडीमधून दिंडीचं प्रस्थान झालं. मनमाड, मालेगाव, मनमाड, येवला, शिर्डी, कोपरगाव, नगर असं कर्जत मार्गे पंढरपूरला जात असतो. माय हो पांडुरंगाकडे एक विनंती करतो, आमच्या बळीराजाला, आमच्या शेतीवाडीला पाऊस पडू दे, सगळं माऊलीकडं पांडुरंगाच्या चरणी हीच प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज मोरशेवडी ते पंढरपूर पायदिंडी सोहळा प्रस्थान होत आहे. परमश्रद्धेय गुरुवर्य गवळी बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं यासाठी, या दिंडी प्रस्थानासाठी आदरणीय परमपूज्य परमादरणीय आमचे अशोकजी आप्पा गवळी, आमचे परमश्रद्धेय आमचे मार्गदर्शक गुरुवर्य युवराजजी महाराज नकानेकर, आमचे भैयासाहेब आणि समस्त गावकरी भजनी मंडळ यांच्या अथक परिश्रमाने हा सोहळा संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं गवळी बाबांचं नाव या खानदेशात फार मोठं उज्ज्वल आहे. एका सांप्रदायिक कुटुंबाने कसं जगावं, एका वैराग्यवानानं कसं राहावं, हा संदेश वारकरी संप्रदायाला देणारा महान कार्य जर कोणी करत असेल ते आमचे गवळी बाबा आहेत. आजपर्यंत खऱ्या अर्थानं बाबांनी जे कार्य केलं ते खऱ्या अर्थानं वाखवण्याजोगे आहे. आणि बाबांचा दिंडी सोहळा सुकर आणि चांगल्या पद्धतीने व्हावं आणि बाबांची इच्छा आहे पंढरपूरच्या पांडुरंगाच्या चरणी मी प्रार्थना करतो की माझा खानदेश परिसर संपूर्ण महाराष्ट्र या विश्वामध्ये बळीराजानं चांगल्या पद्धतीनं रक्षण व्हावं, बळीराजाचं चांगलं राज्य यावं याच्यासाठी मेघराजाला आणि इंद्रदेवाला सुद्धा प्रार्थना केली आणि पूर्णपणे वरुण राजा प्रसन्न व्हावं ही जी इच्छा या दिंडीच्या मार्फत करण्यात आली. आणि वृक्षदिंडी सोहळा सुद्धा खऱ्या अर्थानं वृक्षांची लागवड कशी होईल या दिंडीच्या मार्फत हा संदेश दिला जाते. खऱ्या अर्थानं पादुका पूजन या ठिकाणी दिनेश आठवडे रानमाळा यांच्या हस्ते झाले. भगवान आप्पा गवळी साईबाबा नगर नगरसेवक, तुळस पूजन हिरामन आप्पा गवळी अध्यक्ष वीरशैव समाज धुळे, ध्वजपूजन अशोक आप्पा जे आत्ताच आपल्यासोबत उपस्थित आहेत. जिल्हाध्यक्ष वारकरी संप्रदाय धुळे राहुल महाराज गोंधळी, दिंडीचे अध्यक्ष आहेत हरिभक्तपरायण प्रकाश महाराज उर्फ बापूनाना नगाव, दिंडीचे उपाध्यक्ष आहेत हभप किसन मगा शेलार उर्फ नाना नगाव, दिंडीचे खजिनदार पुंजाराम अण्णा हिम्मत नगर मालेगाव, दिंडीचे भ्रमण पंढरपूर कर्नाटक आळंदी त्र्यंबकेश्वर पैठण फार मोठा असा प्रस्थान सोहळा आहे. ज्याला कोणाला संपर्क साधायचा असेल त्यांनी हरिभक्तपरायण गवळी बाबा यांचा नंबर इथं देत आहोत आम्ही 9823747179, सदानंद गवळी 9370111080. पुनश्च सर्वांचं धन्यवाद आणि अशीच आमच्यासोबत आहात अशी बाबांच्या चरणी.
एकनाथ महाराज बाल ब्रह्मचारी माधवप्पा
महाराज बाल ब्रह्मचारी माधवाप्पा यांच्या कृपा आशीर्वादाने मोरशेवडी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा वय आपलं वर्ष 32 हरिभक्त परायण यमाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाने मोरशेवडी ते पंढरपूर पायी दिंडी.
यांच्या कृपा आशीर्वादाने 32.
तरी भगवंताला चांगल्या सुख समृद्धी व्हावी, शेतकऱ्यांना पाऊस पाणी व्यवस्थित पडावे, शेतीमालाला भाव मिळावे, शेतकरी सुख समृद्धी व्हावे, रोगराई नष्ट व्हावे, यासाठी हरिभक्त परायण यमाजी महाराज यांनी मोरशेवडी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी ईश्वर विठ्ठला चरणी प्रार्थना करतो की चांगलं पाणी पाऊस पडो, शेतकरी सुख समृद्धी व्हावे, ही आमची विनंती आहे.
चला मंडळी, चला चला मंडळी.